नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकर प्रकरणातील सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. पूजा खेडकर यांनी नाव बदलून तब्बल अकराव्या युपीएससीची परीक्षा दिली असल्याची माहिती समोर आली आहे. युपीएससी परीक्षेत अटेम्प्ट संपल्यामुळे त्यांनी नावात आणि नावाच्या स्पेलिंगमध्ये बदल करत पुन्हा युपीएससीची परीक्षा दिली असल्याचं उघड झालंय. त्यामुळे पूजा खेडकर यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. पूजा खेडकर यांनी दोन हजार वीस पर्यंत खेडकर पूजा दिलीपराव या नावानं युपीएससीची परीक्षा दिली, तर दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसमध्ये झालेल्या युपीएससी परीक्षेत नावात बदल करून पूजा मनोरमा दिलीप खेडकर या नावानं युपीएससीची परीक्षा दिली. युपीएससीमध्ये पूजा खेडकर यांच्या दोन्ही नावाच्या लिस्ट आहेत. त्यामुळे पूजा खेडकर यांनी चक्क युपीएससीला गंडवल्याचं समोर आलंय. यावेळी त्यांनी वडिलांच्या स्पेलिंगमध्ये बदल करत डबल ई ऐवजी आय लावलं. ओबीसी प्रवर्गासाठी असलेल्या नऊ अटेम्प्ट संपल्यानंतर पूजा यांनी दोन हजार वीसमध्ये केंद्रीय प्रशासकीय प्राधिकरण म्हणजेच कॅटकडे याचिका करत बहुविकलांगत्वासाठी त्यांनी युपीएससीचे अटेम्प्ट वाढवून मिळावेत आणि एस सी आणि एस टी विद्यार्थ्यांप्रमाणे अमर्याद संधी देण्यात याव्यात अशी मागणी केली होती. पण कॅटनं पूजा खेडकर यांची ही मागणी फेटाळली. मात्र त्यानंतरही त्यांनी दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसमध्ये युपीएससीची परीक्षा दिली. या प्रकरणावर ज्येष्ठ माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
गैरफायदा घेतला जातोय. त्याच्यामुळे जेन्युइन जे आरक्षणवाले आहेत, दिव्यांग असतील, क्रिमी लेअरवाले असतील, त्यांच्यावर हा अन्याय आहे. त्या गुणवंत विद्यार्थ्यांना डावलून त्यांच्या अधिकारावर केलेलं हे अतिक्रमण आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये आधी कारवाई झाली पाहिजे, म्हणजे आधी एफ आय आर झाला पाहिजे आणि मग चौकशीचे प्रकार केले पाहिजेत. नाहीतर चौकशी अशी सुरू राहिली तर ती वर्षानुवर्षे सुरू राहिली आणि कोणाच्याच काही लागणार नाही. याचाच अर्थ नावात बदल केला आणि तो नावात बदल त्यांच्या अगदी ते याचं सर्टिफिकेट आहे, म्हणजे दिव्यांगचं काढले, त्याच्यामध्येही आधी वडिलांचं नाव जरा वेगळ्या पद्धतीने लिहिले, नंतर सगळीकडे वेगळ्या पद्धतीचं नाव आहे. ह्या सगळ्याची चौकशी झाल्या पाहिजे. हे पूर्णपणे चुकीचं आहे, नव्हे हा क्राईम आहे. यू पी एस सीच्या वेबसाईटवरनं त्यांचे दोन यू पी एस सीचे सर्टिफिकेट, त्यांच्याकडे दोन अपंगत्वाचे दाखले असल्याचं दिसतंय. त्याच्यानंतर ते सर्वात हायेस्ट प्रकारचं आहे. तसं असताना तिसरं अटेम्प्ट का करावा लागला, तिसरा दाखला का करावा लागला? कारण त्याच्यामध्ये त्यांनी जो डिसीज दिला आहे त्याच्या संदर्भात त्यांनी दोन हजार बावीसमध्ये अपील केलं, सॉरी अर्ज केला आणि औंध हॉस्पिटलने ते नाकारलेलं आहे. याचीही चौकशी झाली पाहिजे, कारण अशा पद्धतीने हे काही प्रशस्तीपत्र नाही की वारंवार सगळ्यांनी काढून स्वतःकडे ठेवावे. हे म्हणजे एक प्रकारचा अपमानास्पद आहे आणि त्यांनी हे दुसऱ्याच्या अधिकारावर के- केलेलं अतिक्रमण आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
पूजा खेडकर यांचा नवीन प्रताप समोर आल्यामुळे त्यांच्या सर्व प्रमाणपत्रांची, कागदपत्रांची देखील तपासणी होण्याची शक्यता आहे. खोटं दिव्यांग प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र यानंतर युपीएससी फसवणूक केल्यामुळे खेडकर यांच्या अडचणीत आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांचं I S पद देखील धोक्यात आलंय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.